अंगावर भिंत होऊन एका बांधकाम कामगाराचा मृत्यू, दोघे जण गंभीर जखमी. miraj हिंदमाता चौक येथील घटना. मृत्युमुखी पडलेल्या बांधकाम कामगार कर्नाटक येथील. miraj वृत्त. सविस्तर वृत्त असे. सविस्तर वृत्त असे की miraj मार्केट हिंदमाता चौक लोणी बाजार येथील राजू चौग यांचे 4 मजली कमर्शियल इमारतींचे बांधकाम सुरू आहे. सदर बांधकाम योगिता कंट्रक्शन रुद्रपती महादेव लामदाडे यांचे असून इमारतीच बांधकाम नव्याने सुरू केले आहे. पूर्वीचे बांधकाम पाडल्यानंतर नव्याने बांधकाम सुरू असून सेंट्रिंगसाठी 8 बांधकाम मजूर काम करत असताना मागील बाजूस असणारी पूर्वीची मातीची भिंत पाडण्याचे काम सुरू असताना अचानक मातीची भिंत कोसळल्याने कर्नाटक आयनापूर येथील तम्मा कांबळे यांच्या अंगावर भिंत कोसळली. ढिगाऱ्याखाली सापडल्याने स्थानिकांनी त्यांना उपचारासाठी miraj शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना बांधकाम कामगार तम्मा यांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये 2 बांधकाम कामगार जखमी झाले आहेत. धोंडीराम लांडगे वय 46 राहणार miraj राजीव गांधी नगर येथील असून जखमी झाले असून सिद्धाप्पा पुजारी राहणार खाजा बस्ती miraj या कामगाराचा हात निकामा झाला आहे. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. कसल्याही प्रकारची बांधकाम कामगार यांच्या सुरक्षतेची काळजी घेतली नसल्याने सदर इमारत इंजिनियर व बांधकाम मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मजुरांच्या नातेवाईक यांच्याकडून होत आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.